याव. समतेच्या वाटेनं तू खणकावीत पैंजण याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. शेतात रानात जीत घामान भिजली धरती, हिरव्या पिकावरती जीत राहू हो डोलती. ऐसी या कष्टाची महती गान कोकिळा बोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अतर लेहून याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. वाडे जाती पातीचे ज्यात मानस कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडा मासाची माणसं कशी ना हो ह्यांना दिसली. वाडे जातीपातीचे, वाडे जातीपातीचे तू तोडत फोडत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. अन्यायाविरुद्ध जीत मुठी होवळल्या, इवल्याशाची मन्या जीत घारीशी हो भिडल्या. त्या युद्धभूमीतून, त्या युद्धभूमीतून रक्तचंदन लेहून याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. धन्यवाद.